महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून सलग दुसऱ्या दिवशी हा आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी या राज्याचे राज्य सचिव त्यांचे काय मत आहेत आपण जाणून घेतलेले आहेत. आता आपण त्यांच्याकडून समजून घेऊ की त्यांच्या आंदोलनाची काय रूपरेषा असणार आहे.
आज आमच्या मोर्चाचा सलग तिसरा दिवस आहे या ठिकाणी आणि आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही नागपूर इथून सोडणार नाही. आमची प्रमुख मागणी हीच आहे की माननीय यावलकर समितीच्या शिफारशीनुसार सुधारित आकृती बंधामध्ये आम्हाला सामावून घेणे आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याप्रमाणे कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन किमान वेतन कायद्याप्रमाणे आमचा वेतन देणे. दर महिन्यात एका निश्चित तारखेला आमच्या मानधन मिळावायच पाहिजे आणि ह्या प्रक्रिया समजा शासनाकडून अधिक वेळ लागत असेल तर त्या कालावधीपर्यंत किमान आम्हाला दर महिन्याला वीस हजार रुपये मानधन आम्हाला देण्यात यावा, ही आमची विनंती. परंतु
सर आप सर आपल्या आपण दोन दिवसापासून आहात, तर या ठिकाणी सरकारने तुमची दखल घेतलेली आहे का?
शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. परंतु या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातील, विरोधी पक्षातील माननीय आमदार साहेब असतील, मंत्री महोदय असतील, यांच्यासोबत बैठक घेतली आहे. या ठिकाणी मोर्चास्थळी येऊन त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं आहे की आम्ही काम तुमच्या मागण्या पूर्ण करून येतो, पण अजिबात आमची दखल शासनाने कसल्याही प्रकारची घेतलेली नाही. त्या ठिकाणी या ठिकाणी आमचं जे शिष्टमंडळ आहे त्या शिष्टमंडळाला वारंवार तीनदा चारदा जरी त्या ठिकाणी विधान भवनात घेऊन गेले तरी पण त्या ठिकाणी सुद्धा शासनाने कोणत्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही सगळे बंधू आणि भगिनी दिवसभर आणि रात्रभर या ठिकाणी उपाशी तापाशी उन्हातान्हामध्ये जेव्हा थंडीच्या काळात तिथे थंडीमध्ये या ठिकाणी बसून आहोत. आणि म्हणून माझी विनंती आहे की खरी बस जेवढी समाज संगणक परिचालक बंधू भगिनी असतील त्यांनी आजच्या आज या ठिकाणी तत्काळ घरून निघून ह्या मोर्चास्थळी यावं आणि आपल्या न्याय व हक्काची लढाई लढावं.
सर, आपली जी मागणी आहे, आपण सगळ्या आमदारांकडे निवेदन दिलेले होते आणि धरणा आंदोलन सुद्धा केले होते, तर आपल्या माध्यमातून किती आमदारांनी आपला प्रश्न विधानसभेत मांडलेला आहे?
या ठिकाणी आम्ही मोर्चास्थळी आहोत आणि मोर्चास्थळी असताना आणि आमचं जे नियोजन होतं आठ नोव्हेंबरपासून आमच्या पूर्ण राज्यातील काम बंद आंदोलन, त्यानंतर आमच्या वीस तारखेला प्रत्येक पंचायत समितीसमोर एक दिवशी धर लक्षवेधी धरणे आंदोलन, त्यानंतर अठ्ठावीस दिनांक अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस नोव्हेंबरला जिल्हा परिषदेसमोर एक दिवस लक्षवेधी धरणे आंदोलन आणि दिनांक चार डिसेंबरला प्रत्येक विधानसभा सदस्य महोदय माननीय आमदार महोदय यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेट घेऊन त्या ठिकाणी सुद्धा आमचं एक दिवस लक्षवेधी आंदोलन होतं आणि त्यांना वारंवार विनंती करण्यात आलेली आहे की कृपया आमची एवढीशी छोटीशी किरकोळ मागणी आपण मान्य मंजूर करून द्यावी आणि आम्हाला एक न्याय द्यावा. आणि ह्या ठिकाणी आता बरेच प्रकारचे आमचे माननीय आमदार साहेब आणि मंत्री महोदयांनी सुद्धा आवाज उचललेला आहे, पण कुठं ना कुठं आतापर्यंत शासनाने आमची दखल घेतलेली नाही.
सर, आपल्या ग्रामपंचायतमधून बारा हजार तीनशे एकतीस रुपये जातो म्हणून सगळ्यांना माहीत असून सुद्धा शासन टाळाटाळ काय करताय, का करताय?
बरोबर, याच्याशी मूळ नेमकं कारण नाही आणि आम्हाला शोध घेणं सुद्धा महत्त्वाचं नाही, कारण आम्ही ग्रामीण क्षेत्रातील गोरगरीब आम्ही जनतेतील आम्ही संगणक परिचालक आहोत आणि आम्हाला फक्त आमचा जो आहे दुसरी मागणी की किमान वेतन कायदा लागू होण्यापर्यंत, आकृतीमध्ये आमचा समावेश होण्यापर्यंत आमचं पगारवाढ करून आम्हाला वीस हजार रुपये तात्काळ सुरू करावी, ही आमची फक्त विनंती आहे.
पण सर, आपण सलग दोन दिवसापासून बसलेले आहात, तर शासन तुमची मागणी पूर्ण करत नाही आहे, तर तुमच्या संघटनेमार्फत तुमच्या मनात काय आहे की सरकार का म्हणून करत नाही असं तुम्हाला वाटतंय?
आता ह्याबद्दल सर आम्ही ते माहिती घेणं आम्हाला ते वाटत नाही की ते योग्य असाल, पण आमची एकच मागणी आहे, करो या मरो जिंकू किंवा मरू ही शेवटची आणि टोकाची भूमिका घेऊन आज आमच्या मोर्चाचा सलग तिसरा दिवस आहे. मग दर दिवशी वारंवार वारंवार उपाशी पोटी मरण्यापेक्षा एक दिवस मिळाला बरं, अशी अगदी टोकाची भूमिका घेतली आहे. आणि म्हणून आज नाही तर कधीच नाही अशा माध्यमातून मोर्चाचा आमचा तिसरा रूप तिसरा दिवस आहे. आणि ह्या ठिकाणी मग आता मोर्चाला काय रूप देता येईल किंवा वारंवार वारंवार आम्हाला फक्त सहा हजार नऊशे तीस रुपयाची मिळतात आणि वारंवार वारंवार तेच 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 मागण्या घेऊन आम्ही शासनाकडे येतो. मागणी बारा वर्षापासून आमच्या प्रयत्न सुरू असून सुद्धा साधी बारा रुपयाची आमची मागणी पूर्ण होऊ शकली नाही. आणि म्हणून शासनाला सांगावंसं वाटतंय की कृपया करून आमच्या तुमची संयमतेचं अंत पाहू नका आणि आमच्या मागण्या तात्काळ मंजूर करा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा. धन्यवाद.